नमस्कार. आज स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज वेरूळ येथील शहाजी स्मारक आहे. शहाजी महाराजांचं जे मालोजीराजांची गडी आहे, तिथे शहाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या छ्त्रपतीसंभाजीनगर येथे आहेत. आपल्यासोबत बांधव आहेत आणि नेहमी आयोजन करणारे किशोर चव्हाण जे आहेत, तर त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की शहाजी महाराजांचा स्मृती दिनानिमित्त की कशा पद्धतीचं हे आजचा कार्यक्रम होता किंवा अभिवादन होतं काय?
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ घराणं वेरूळ आहे आणि येथेच छत्रपती शिवाजी महाराजांचे पिताश्री स्वराज्य संकल्पक महाराज साहेब शहाजीराजेंचा जन्म इथंच झालेला आहे. आज पुण्यतिथी दिवस आहे. नेहमी आम्ही होदगिरीला जात असतो. काही अडचणीमुळे आज तिथं आम्ही जाऊ शकलो नाही. तर स्मारक समितीचे सदस्य जे आहेत त्र्यंबक पाटील साहेब, मी स्वतः, काकडे पाटील, पप्पू सोनवणे ही मंडळी इथं आलं ना अभिवादन केलं आहे. पण इथलं सांगायचं असेल तर की हा जो परिसर आहे आत्ता तुम्ही पाहताय, हा 6 एकरचा परिसर आहे. आपण इथे छावा संघटनेच्या माध्यमातून अनेक वर्ष लढा देऊन हा भव्य पुतळा, भारतातील एकमेव पुतळा आपल्या इथं आहे. दुसरा पुतळा उभारण्याची तयारी आपली होदगिरीला चालू आहे, जिथं जी समिती काम करते. अडचण काय असते की ते स्मारक पण केंद्रीय पुरातत्व ताब्यात आहे. मग तिथं जे मल्लेश्वर शिंदे साहेब जे लोकल लोक काम करतायत त्यांच्याबरोबर आम्ही काम करून या तिथं स्मारकाच्या बाजूला काही जमीन घेईल तर तिथं आपल्याला तो पुतळा उभारता येईल अशातलं नियोजन आहे. आणि विशेष आपण आता थोड्या वेळात पाठीमागं सुद्धा जाणार आहोत. 2.5 एकरचा पट्टा आहे. मालोजीराजे, विठोजीराजे म्हणजे शिवाजी महाराजांचे पूर्वज जिथं राहत होते तिथं 22 खोल्या आपल्याला उत्खनात सापडलेल्या आहे. ते संवर्धनाचं काम आज पाठीमागं चालू आहे. त्याची कॉस्ट 13.5 कोटी रुपये आहे. असं एक नियोजन असं सध्या चाललं आहे की भव्य कसं करता येईल, त्यासाठी या स्मारकाचे नियोजन आढावा समितीचे अध्यक्ष आहे जिल्हाधिकारी आणि स्मारक सल्लागार समितीचे अध्यक्ष आहे पदसिद्ध पालकमंत्री. आत्ताचे आमचे पालकमंत्री जे आहे, आत्ता जे झालेले आहेत संजय शिरसाटजी, ते पालकमंत्री होण्यापूर्वीच आम्ही त्यांच्याशी नागपूरला जाऊन संपर्क केला, काकडे पाटलांनी, आम्ही आमच्या छावाच्या टीमने, की बा आपण पालकमंत्री व्हावं तर आपल्या ह्या स्मारकाला गती मिळेल. आणि योगायोगाने ते झाले आणि ते पण इथे येऊन गेलेले आहे. काय असतं की आपण जे तुम्ही मंडळी, आम्ही मंडळी जे काम करतोय, आपल्या एक मर्यादा असतात. आंदोलन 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 केल्यानंतर सरकारने आम्हाला त्या समितीत घेतलंय. आता अडचण काय असते, कलेक्टर आता पाटील सरांचे आमचे त्याच चर्चा झाल्या. आता हे स्वामी साहेब कलेक्टर आले, ते नियोजन आढावा समितीचे अध्यक्ष आहे.
ते असताना काय असतं की त्यांच्याशी चांगला संवाद झाला की ते बदलून जातात. पालकमंत्र्याची चांगला संवाद झाला की कोणतं सरकार बदलून जातं, काय कोण कुठं जातं, काय भरोसा नाही आहे. त्यामुळं अडचणी ह्या सगळ्या प्रशासन राज्यकर्त्याकडून येतात. आम्ही तर रात्रंदिवस ह्याच विषयात काम करतोय. तरी आमचा आता लवकरात लवकर प्रयत्न चालू आहे की संजयजी शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली एखादी बैठक घ्यावी आणि स्वामी जे कलेक्टर आहेत त्यांच्या अध्यक्षतेत एखादी मीटिंग झाली तर एक नियोजित आमचं जे चाललंय, भविष्याचं जे स्मारक आमचं चाललंय 192 एकरमध्ये चालू आहे. तुम्हाला सांगितलं हे 6 एकर, बाजूला आरोग्य केंद्र आहे 3 एकर आणि मालोजी राजे आणि विठोजी राजेंनी पाठीमागं तलाव बांधलेला आहे. 133 एकर जागा आहे ती. त्या जागेचे सर्व कागदपत्र नागपूर संस्थान मुधोजीराजे भोसले यांच्याकडे आहे आणि ती माहिती दिल्यानंतर विभागीय आयुक्त त्या काळचे भापकर साहेबांनी सर्वे करायला सांगितला. पाटील साहेब, त्र्यंबक पाटील आणि आम्ही आणि सगळं डिपार्टमेंट गेलो, सगळे कागदपत्र, जागेची पाहणी केली. ती सरकारच्या नावे आहे आणि सरकारच्या नावे असल्यामुळं ती 133 एकर सुद्धा आपण जागा या स्मारकात समावेश करण्याचा प्रयत्न करत आहोत. भविष्यात आमचं नियोजन चाललं आहे की 192 एकरवर हे स्मारक असावं. मग त्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली होती मुख्यमंत्री असताना. फक्त चर्चा केली, साहेब असं असं आहे महाराजांचं आमच्याकडं मूळ घराणं असं. अरे म्हणे अडचण काय म्हणे, म्हणलं पालकमंत्री. लगेच पालकमंत्री फोन लावला, अब्दुल सत्तार होते, अरे लवकर मिटिंग घे, लवकर चालना दे म्हणे. अब्दुल सत्तारनी नावाला मिटिंग घेतली आणि त्यांच्या नशिबातही नसेल ते काम करणं, म्हणून आम्हाला असं वाटतं की संजय शिरसाट त्यांच्या नशिबात असेल. महाराजांचं काम करणं नशिबातच लागतं ना शेवटी. काय लागतं यांना, थोडासा वेळ द्यावा लागतं, पैसा तर सरकारच देणार आहे. <coughs> तर संजय शिरसाट साहेबाकडून आमची अपेक्षा आहे की ते करतील आणि भविष्यातलं शहाजीराजेंचं जे स्मारक आहे हे 192 एकरमध्ये करण्याचा आमचा मानस आहे. आणि हा पहिला पुतळा आहे शहाजीराजे साहेबांचा, हा पहिला भारतातला पुतळा आहे. याची उंची जी आहे खालीपासून तर 33 फूट आहे. <coughs> ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण चळवळ चळवळ चळवळीची गोष्ट एक सांगतो, चळवळ आणि प्रतिचळवळ चालत असते. आपण चळवळ काम करतो, प्रति चळवळीने छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील हे दुसरे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि आपल्या संघटना ज्या असतात आपण काय करतो की दुसरे वडील दाखवले तर त्याला नाव ठेव, असं कर, अशातला प्रकार असतो. पण आम्ही छावा संघटनेच्या माध्यमातून आम्ही असो, वडजे सर असतील, मिलिंद पाटील असतील, विठ्ठल पाटील असतील, सगळे जे कोणी छावाचे सगळ्यांनी ठरवलं की आपले हात कोणी बांधून ठेवलेले नाही आहे. म्हणून आम्ही 2003 पासून रात्रंदिवस 5 वर्ष आंदोलन केले आणि त्यावेळेस शासनाला जाग आली, थोडंसं स्वरूप आलेलं आहे. पण भविष्याचं आमचं नियोजन 192 एकरचं स्मारकाचं नियोजन आहे.
सध्या तुम्ही म्हणतायत की जे तलाव आहे 133 एकरचा तो आहे का सर?
सध्या तलाव फार मोठा तलाव आहे. अनेक गावाला पाणी त्या काळात त्यांच्याकडे जात पाणी <coughs> डिवायडेशनची सिस्टम इथं वेगळ्या पद्धतीची, त्या काळात तीन ठिकाणाहून ते पाणी डिवाइड होत होतं.
तर अशा पद्धतीने सुंदर नियोजन आहे. पण जसं आता पाटील सर कसं आहे, आता प्राध्यापक आहे आणि विशेष म्हणजे पाटील त्र्यंबक पाटील साहेब यांनी शहाजीराजेंवर PhD केलेली आहे, म्हणून आम्हाला ते थोडं वाचण्यात आलं आणि वाचण्यात आल्यामुळं म्हणलं आपण संभाजीनगरला राहतो, मूळ घराणं आहे आणि असं करत राहतो. फक्त बाकीच्या संघटनाला माझी एकच विनंती राहील की बा सगळ्या संघटनेने एखादा एक एक विषय घेतला तर काहीतरी चांगलं काम होईल. एक विषय घ्यायचा आणि 5 वर्षानंतर त्या विषयाला पाहायचं तर प्रगती होते. नाही तर होतं काय, हे आपण चालू केलं, लोक इथंच दुसरी संघटना आली, तिसरी आली, तर थोडे म्हणजे नवीन घ्या ना, विषय भरपूर आहे. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीने तातडीने आदेश दिले, सर्व गड किल्ल्याचे अतिक्रमण जे आहे त्या परिसरातलं काढण्याची किती मोठी घोषणा आहे. नाही तर सगळे गड किल्ले तर सगळे अतिक्रमण झालेले, सगळ्या लोकांनी व्यवसाय चालू केलेले. मुख्यमंत्र्यांनी चांगला निर्णय घेतला आणि 31 मे पर्यंत ते अतिक्रमण काढतील अशी आम्हाला आशा आहे.
महाराज यांचे पिताश्री शहाजी महाराज यांना प्रथम वंदन करतो आणि छत्रपती शहाजी राजांनी जे आपली घोडदौड आहे राजकारणाची ती किती यशस्वीपणे केलेली आहेत आणि यशस्वी करत असताना ते त्यांचे स्वप्न आपल्या मुलाकडून म्हणजे शिवाजी महाराजांकडून काय केले, साकार करून घेतलेले आहेत आणि एक चांगल्या प्रकारचं त्यांच्या स्वप्नातील स्वराज्य निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने शहाजी राजांनी केलेलं आहे. आणि या शहाजी राजांनी हे केलेलं कार्यकर्तृत्व समाजापर्यंत येण्यासाठी प्रामुख्याने या आपल्या वेरूळ जे काही क्षेत्र आहे, या त्यांचे मूळ ठिकाण आहे, ही मूळ ठिकाण इतर समाजांना माहिती व्हावं, समोर यावं, त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळावी, हाच खरा उद्देश या सगळ्या संघटना आणि सगळ्या शिवप्रेमींचे आहेत. म्हणून सातत्याने घोडदौड करून हा संघर्ष कायम ठेवत आहेत. निश्चित आज सकाळी एक शाळेची सहल आली होती. खेद वाटतो की या शाळेच्या सहलीच्या वेळेस या ठिकाणी या शाळेच्या सहलीला इथं गाईड्स करण्यासाठी कोणी नाही. म्हणजे एक ते त्या निमित्ताने पुरातत्व खात्याकडून किंवा MTDCकडून कोणी नेमलं. मला असं वाटतं की शाळेच्या जे काही छोटे बालकं आहेत त्यांच्यापर्यंत हा इतिहास फक्त चौथीपर्यंत नाही तर हायस्कूल लेवलला, कॉलेज लेवलला हा पोहोचला पाहिजे आणि सहलीतून खऱ्या अर्थाने या राजांचं जे काही कार्यकर्तृत्व आहे, महत्त्व आहे, ही माहिती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून सहल आली तर त्यांची व्यवस्था या ठिकाणी त्यांच्या या शहाजी राजांच्या कार्यकर्तृत्व काळातील जे पेशाव म्हणजे कसा कसा पोशाख होता, कार्यकर्तृत्व कसं होतं, त्या काळचे हत्यारं, त्या ठिकाणी सापडलेले वस्तू याचं देखील प्रदर्शन या थोड्या काळामध्ये या ठिकाणी निर्माण होईल आणि निश्चितच या कार्य जे आहे ते पुढे मोठ्या प्रमाणे घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
शहाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो पाठ्यपुस्तकात यावा म्हणून शिक्षण मंत्र्यांशी तुम्ही बोलणार आहे का नाही?
या ठिकाणी शहाजीराजांचा इतिहास हा पाठ्यपुस्तक केलेला आहे, परंतु अधिक त्याला आणखी प्राधान्य दिलं गेलं तर अधिक मला असं वाटतं की हा भाग पुढे आपला इतिहास जो पण पुढे येईल.
काय सांगाल शहाजी महाराजांच्या स्मृतीबद्दल? आजचा तुम्ही आता अभ्यास केला एवढा.
निश्चितच शहाजीराजांनी त्यांच्या जीवनामध्ये सातत्याने जो संघर्ष केला होता, एक संघर्ष केला की सातत्याने कुठेतरी आपल्याला यश मिळतं आणि त्यांच्या रूपातून एक नवीन स्वराज्य निर्माण झालं आणि त्यांचे स्मरण या ठिकाणी व्हावं म्हणून या ठिकाणी हा जे स्मारक आहे, माझ्या थेसीसच्या शेवटी मी लिहिलं होतं, अशा थोर युगपुरुषाचं स्मारक व्हावं ही अपेक्षा माझी शेवटची लाईन आहे. मला आनंद वाटला की माझं 2002ला PhD submit झाली आणि त्याच्यानंतर ह्या कार्याला खऱ्या अर्थाने या सर्व संघटनेने पूर्णत्वास नेलं, एक अभिमानाची बाब आहे. निश्चितच हे अधिक मोठं भव्य स्वरूपात याला यश प्राप्त व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
विषय कोणता होता?
शहाजी महाराज एक सॉरी संकल्पक शहाजी महाराज एक चिकित्सक अभ्यास.
सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि जे काही स्वराज्याचं जे स्वप्न छत्रपती स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेबांनी पाहिलं होतं आणि ते त्यांच्या मुलाच्या रूपाने म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाच्या रूपाने एवढा मोठा स्वराज्याचा विस्तार केला. मग चारही दिशाला आपलं राज्य असलं पाहिजे, पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर. जो काही इतिहास त्या काळातला होता तोच आपण इतिहासाचे एक पाऊल खुणा, जसं भाऊ नेहमी म्हणतो इतिहासाच्या पाऊल खुणा, त्या माध्यमातून आपल्याला ही वाटचाल करावी लागणार आहे. आणि पुन्हा एकदा स्वराज्याचं खरं स्वप्न पुन्हा साता समुद्रापार आपल्याला घेऊन जायचं असेल तर सर्व मावळ्यांनी एकत्रित येऊन सनी, सर्व संघटनेच्या लोकांनी एकत्रित येऊन सनी चांगल्या पद्धतीचं समाजाला पुढे नेण्यासाठी काम करावं लागेल. आणि स्वराज्याचं जे काही स्वप्न होतं खऱ्या अर्थानं ते आपल्याला जर निर्माण करायचं असेल तर पुन्हा एकदा शिवाजी महाराजाचा जय जयकार करत आपल्याला ते स्वप्न साकार करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आर्थिक उन्नती पण करावं लागणार आहे. का शेवटी या देशामध्ये जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं अर्थकारण आपल्याकडे असेल तर आपल्याला हवी ती गोष्ट आपल्याला निर्माण करता येईल. जसं शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये स्वराज्य निर्माण केलं, पण त्या त्या काळामध्ये गडकिल्ले असेल, गडकिल्ल्याचा विस्तार सुद्धा आजच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की गडकिल्ल्यावरती जे काही त्या ठिकाणी अतिक्रमण असेल ते आपण त्या ठिकाणी काढलं पाहिजे. खऱ्या अर्थानं मराठा समाजातर्फे आपण त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. कोणी जर चांगलं काम करत असेल तर त्याच्या पाठीमागं आपण सातत्यानं उभं राहिलं पाहिजे आणि जो काही इतिहास आहे आपला पूर्वजांचा तो इतिहास आपण जतन करण्याचं काम केलं पाहिजे.
स्मारकाचे काम आपण बघतो आहे, कशा पद्धतीने स्मारकाचे काम चालू आहे. नवीन बांधकाम आपण बघतो आहे स्मारकाचे. आतमध्ये आपण जाऊया. हे मालोजीराजे भोसले गडी यांचा जो इतिहास आहे, इतिहासाचं पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. कशा पद्धतीने हे स्मारकाचं नियोजन आहे, काय काय कशा पद्धतीने बनणार आहे, कशा नेमकं प्रोजेक्ट काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत.
आज आपण वेरूळ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूळ घराण्याच्या ठिकाणी आलेलो आहे. पहिला पार्ट स्वराज्य संकल्पक शहाजीराजे स्मारक आहे. दुसरा पार्ट हा जो आहे इथून तर तिथपर्यंत जो आहे हा 2.5 एकरचा भाग आहे. या 2.5 एकरमध्ये 2004 आणि 2005मध्ये राज्य पुरातत्व विभागातर्फे उत्खनन करण्यात आलं होतं आणि आम्हाला म्हणजे विभागाला 22 खोल्या सापडल्या होत्या इथे, 22 रूम.
ह्याच भिंतीच्या पाठीमागे जुनी विहीर पण आहे. तर ह्या 22 खोल्याचं जे जतन संवर्धन करण्यासाठी सातत्याने राज्य पुरातत्व विभागाकडे आम्ही पाठपुरावा केला. त्या काळचे सांस्कृतिक मंत्री अमित देशमुख साहेब इथं स्वतः आले, इथं बैठक घेतली आणि त्या आराखड्याला मंजुरी दिली होती. पण नंतर निवडणुका लागल्या. नंतर इथं स्थानिक जे आमदार आहे प्रशांतजी बंब यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला आणि ह्या पूर्ण इथं आता डोम असा उभा राहणार आहे आणि जे उत्खननामध्ये जे काही आपल्याला सापडलेलं आहे त्याचं संवर्धन, संरक्षण, जतन करण्याचं काम राज्य पुरातत्व विभाग करणार आहे. आणि त्या राज्य पुरातत्व विभागाच्या कमिटीचे मी स्वतः सदस्य आहेत, त्र्यंबक पाटील जे आहेत आमचे ते पण सदस्य आहेत आणि याचे आमचे जे अध्यक्ष आहेत हे माननीय पालकमंत्री आहेत. तर 13.5 कोटीचं हे काम सध्या चालू आहे आणि भविष्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ घराणं, गडी कशी होती, गडीच्या खाली काय सापडलं होतं, याच्यातले जे जे काही साहित्य आम्हाला त्या काळात सापडलेले विभागाला, त्या विभागाच्या कार्यालयात त्र्यंबक पाटील आणि आम्ही सगळे ते जमा केले, ते तसंच आहे. तर येणाऱ्या पिढीला हे माहीत होणं गरजेचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ घराणं इथं होतं, अशा अशा पद्धतीने 22 रूम होत्या, इथं एक छानपैकी विहीर होती आणि हे आपलं 6 ते 9 एकरमध्ये शहाजीराजेंचं काम चालू आहे आणि आम्ही सातत्याने याच्यात पाठपुरावा करणारच आहोत आणि येणाऱ्या पिढीसाठी अत्यंत आपल्यासाठी प्रेरणास्त्रोत राहणार आहे. आराखडा हा सध्या 2.5 एकरमध्येच चालू आहे सध्या. तिथे जे 13.5 कोटी रुपये जे आपल्याला शासनाने मंजूर केले आणि कॉन्ट्रॅक्टर पण चव्हाणच आहे, पण याचे ह्या ह्या कामाचे कॉन्ट्रॅक्टर हे काही सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे कोणी कॉन्ट्रॅक्ट भरतं अशातला भाग नसतो. हे त्यातले तज्ज्ञ कॉन्ट्रॅक्टर असतात आणि ते विभाग निवडत असतो. आणि आमचा येणाऱ्या काळात अजून एक प्रयत्न राहणार आहे की हे काम चांगल्यात चांगल्या पद्धतीने व्हावंसाठी सहाय्यक संचालक यांच्याबरोबर आम्ही लवकरात मिटिंगच घेणार आहोत आणि एक PMC नेमता येऊ शकते का आम्हाला, कारण कसं आहे भविष्यातलं काम कसं आहे याच्यातलं आपण शिवप्रेमी म्हणून काम व्हावं, चांगलं व्हावं, सरकारही मदत करते, आम्ही प्रयत्न करतो, काम करणारे करतात, पण एखादी PMC राहिली इथे, PMC म्हणजे त्या PMCच्या देखरेखीखाली हे काम होईल आणि हे काम कसं होतं काय होतं त्या PMCची जबाबदारी असते. तर अशातला येणाऱ्या काळात त्र्यंबक पाटील आम्ही सहाय्यक संचालकावर बैठक घेऊन तोही आम्ही प्रयत्न करणार आहोत.